नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ आता गार लय लागतंय तरी जेवायला लागलो. आता कामावर जावं लागतंय मला. आणि आता काय झाला विषय, गॅस आणला बरं का महिन्याच्या आतच, कारण म्हणलो होतं महिनाभर नाही, पण रोज लागले भांडे धडाधड धडाधड आपटायला भांडे. जेवाय वाढ म्हणले भांडे परात द्यायला लागली. काय माहिती आहे का, आपण आता रोज नेमप्रमाणे जेवाय वाढ म्हणले की असं दमान टाकणार ताट, खडाखड धडाधड पातेली जापटायला लागली. अजून गावातनं मी पाय घरात टाकतोय तोवर पातेला इकडं फेक, काय तर पळी अबदळ भांड्यात. हे चालू झालं. बाहेर बाहेर चुलीवरच असा ना स्वयंपाक, मी बाहेर नाही आले तिला दिसायचो, आल्या गेले की ते वाजवायचं आलं धडाधड धडाधड. म्हणलं हे का व्हायला लागलंय असं, मग काय तर ॲडजस्ट केलं आणि आणला बघा गॅस. कारण आता हे रोज कुठवर ऐकायचं भांड्याचं धडाधड धडाधड.
मग आता काय करावं मग माणसाला गार लागतंय बाहेर सकाळ सकाळ उरकायचं पडलेलं असतं या.
हां उरकायचं पडलं हिला.
मग
बरं साडेआठ वाजेपर्यंत होत नाही एक महिना, म्हणजे बायकांना कळ निघत नाही साहेब सारपण असून. आणि मग लागली भांडे, मग आला असू द्या काय आपल्याला सकाळ सकाळ कामाला जावं लागते म्हणलं, म्हणून आणला कसं तर गॅस ॲडजस्ट करून.
ऍडजस्ट करून म्हणजे काय आणला म्हणजे काय ही बी केलं काय आम्हाला?
हां हां
आ
बायको अशी खुश झाली या गॅस आणल्यामुळं, चुलीवरचा स्वयंपाक वाचल्यामुळं हसायला लागली आणि मला रडायला लागलं, कारण पैसे गेलो हो माझ्या खिशातलं.
मग पैसे गेले म्हणून काय आता गॅस आणायचाच नव्हता का हो?
महिनाभर मग माझा राहत होता ना पैसे खिशात राहिला असतं आठ नऊशे रुपये तेवढं शिल्लक, पण झालं राहिला आता दहा वीस रुपये माझ्यापाशी महिनाभर.
हम्म. होय, या जेवायला सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ हो का मेथीची भाजी चपाती टोकतात अजून काय नाही, तोवरच मी गरम चमच चपाती घेतली.
हम्म. गरम गरम चालू केलंय दोघांनी मिळून.
आणि हां तेव्हा आहे का, आणि म्हणणार गरम गरम खायला लागतंय मग असा गॅस का नाही, गरम गरम खायला लागतंय तर मग गॅस आणायचं काय होतंय असं म्हणते अजून वरनं.
खा खाऊ द्या की मग, खावा की, तुम्हाला कोण नका म्हणले. हा मग आता पहिल्यांदा खरं म्हणलं तर बरं का, गरम गरम खायला बसले तर पहिल्यांदा हाका मारायच्या ताटावर बसले ते.
असू द्या मित्रांनो. हां ताटा बसलोय आज लवकर लवकर जरा, मग लवकर जायचं काम जरा.
हा
आज थंडी जरा कमी आहे बरं का, लय नाही.
थंडी कमी आहे पण आम्हाला आले की थंडी,
ह्यांना थंडी थंडी वाजत्या, मला काय थंडी वाजत नाही मित्रांनो, मी जर्किंग घालत नाही कधी. हम्म पण ही ही काकडून जाते ती, काकडून जाते ती, काकडून जाते ती.
पण आम्हाला काय करावं, काय म्हणते नाही का सकाळ सकाळ हा बायकोला थोडीशी मदत करू लागावी काय.
कशाला काय काय आता तुम्हाला देऊ काय चपात्या करू लागाय बोटवळ गारठ्यानं बोटवळत नाही ते, काय नाही होत चिकन कोण काय नाही, नुसतं बायकांचं नाटक असतंय.
इथं माणसाची बोट बोट सुद्धा वळना तिची गारठ्यानं. चिकन गुन्ह्या बसलाय माझ्या ह्याच्यावर येऊन चांगला.
कान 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 आवरलंय का घाम अंगात ना आल्यावर काय नाही होत.
हम्म तर नाही गेल्यावर कळेल की. ती योगिता बघा की लगी,
जरा उठलं माझं वाकडी होऊन वाकडी होऊन पडलं की अजून गार लागतंय.
योगिता बघा की लगी मेंगळी पडली का ना खतरनाक लगी तो.
काय नाही होत, माणसानं असं हे राहिलं पाहिजे, स्ट्रॉंग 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 राहिलं पाहिजे, उठलं पाहिजे.
हा हम्म होय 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 हा राती या बघा की, तिला दोन दिवस झालं तीन दिवस झालं सलाईन लिहितोय लावायला.
साडेपाच वाजता उठायचं आणि जरा असा इकडं तिकडं फिरून असा काय व्यायाम केला तर घाम निघालाय झालं, थंडी गायब होती दोन मिनिटात.
हम्म व्यायाम करायला गेल्यामुळे तरी झालं या.
काय नाही
जाते त्या
काम निघस तर असं केलं की काय होत नाही, पण उगा ह्या बायकांचं हा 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 हु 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 थंडी वाजते. अरे थंडी वाजणारच की, थंडी वाढली तरच गहू खायला मिळणार आहे तुम्हाला, माहित आहे ना? नाही थंडी पडली तर गहू कुठून येणार आहे?
येतोय
हा हरभरा गहू येईन का?
काय माहिती.
येतोय.
मग सगळीकडं निसर्गानं ते नियम करून ठेवले, ते त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे का नाही? का तुम्हाला थंडी वाजून?
काय त्या निसर्गाचं घडीतच उकाडत या,
ऐको.
हां, कारण ते असतंय, ते काय निसर्गाच्या नियमानं काय होत असेल ते आपलं आपलं काम नाही.
घडीतच गार, घडीतच पाऊस येतो या.
ते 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 निसर्ग आहे त्याच्या नियमानं चालू, आपल्या आपल्या नियमानं आपण चालायचं.
अरे कशाला भाजी खातो र, तुम्हाला भाजी खाल्ल्यावर हा म्हणून म्हणलं बापल्या भाजी खायला लागली मला विशेष वाटायला लागलं यार.
काय रे गार होणार तर काय होईल, गार लागणं लय महत्वाचं आहे. <laughs> कारण मी भाजी खात नाही लय, डाळी डोळी
हा म्हणून म्हणलं त्याला म्हणलं कशाला भाजी खाल्लंय तुम्हाला, अरे ही बी होईल काहीतरी भाजी खाल्ल्यावर.
भाजी. आज भाजी लय दिवसात म्हणजे खातो कधीतरी थोडी, पण लय खात नाही, मग त्यामुळे वायतागती.
बघा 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 चपाती, बघा माझी चपाती.
काय गॅस आणल्यामुळे बायको आता धुरळाच उडावते बा गॅसचा महिन्याच्या आत. हम्म
महिन्याच्यात नाही, तुम्ही खऱ्यानं बोलायचं गड्यानं.
मग
खा आधी महिन्याच्यात गॅस संपला नव्हता.
संपलाय. माझ्याकडे तारखा असते ते लिहिलेल्या सगळ्या.
नाही नाही महिन्याच्या महिन्याच्यात गॅस संपला नाही. तुम्ही काय तर त्याच्यावर मांडलंय, वेगळंच केलंय. महिना चार माणसाला जर महिन्यात गॅस संपत असेल, मी काय असं काय तरी बोकडं शिजवते काय त्याच्यावर?
वेगळं म्हणतोय, वेगळा कसा म्हणतो मी? अहो पुस्तक आहे माझ्याकडे गॅसचं, गॅसचं पुस्तक आहे, त्याच्यावर मांडलंय पुस्तकावर, काय त्याच्या खोटी तारीख आहे का?
नाही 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 नाही, हे खोटं ठरलंय तुम्ही सगळं.
बर, आम्हीच खोटं आहे काय?
हा
बर, आता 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 तारीख मांडली ना
का आज आता किती मांडली तारीख?
पंधरा पंधरा बारा पंधरा बारा, हां
पंधरा मांडली. पंधरा तारखेला आणलाय काय?
चौदा
होय, कितीला आणलाय?
चौदा बारा चौदा बारा.
चौदाला चौदा
आता बरं एक दिवस वाढवतो, मग दोन दिवस वाढवून देतो तुला बस का.
हा एक दिवस वाढवून सांगताय काय?
अजून आता कमीत कमी नाही मार्च एंडपर्यंत गॅस गेला पाहिजे,
फेब्रुवारी.
होय, आपल्याच्यानं काय होत नसतंय बघा. हा हा
नाहीतर गॅस टाकी दोन्ही ठेवल्या जातील गावात नेऊन.
आता की मग मा जेव्हा करेल तेव्हाच खायचं.
<laughs>
काय चपाती असे ठेवायची काय गरज होती का म्हटलं?
बार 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 करल तेव्हा खायचं ना.
हा
बघा या शब्दावर तो बदलायचं नाही, तुला सांगतोय. माझ्या डोक्यात राग जर आला दिल तेव्हा खायचं ना.
हा
हम्म परत जर म्हणली घरी काय जेवत नाही तर मग कुठे पण जेवीन मी,
येईल तेव्हाच खायचं. नाही तर काय तुमचा विचार आहे नेमका?
हॉटेलला जाऊन
कुठं जाताय जेवायला?
कुठं बी गावात जेवील, कुठं म्हणजे कार्यक्रम असेल तिकडे जेवायला जाईन न बोलवता.
ह्या कुकर मध्ये काय केलंय बघा.
काय कुकरमध्ये केलंय सकाळ सकाळ शुक्रवारच.
गुरुवार आहे, गुरुवार शिक मार्गशीर महिना आहे की.
शुक्रवार आहे, शुक्रवार आहे आज.
हो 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 अक्का मसूर केलाय हो का?
अख्खा मसूर म्हणजे अख्खा बोकडा,
हा तुम्हाला देऊ थोडीशी भाजी? हो का?
अख्ख्या मसूरचे शिजवून अय लय झालं लय झालं बाबा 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 बाबा.
हा हा हा
हे ना काय ते उघडलं गरम गरम कुकर, ते अख्खा मसूर आणलाय वाटतं. हा मी आज आणला होता, पण हिने आज केलाय, आज केलाय वाटतं.
तुम्हीच आणला होता.
आज शुक्रवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला शुक्रवार आहे पण.
हम्म.
आणि आज जागरण नाही गावात, काय सांगायचं आहे.
असू द्या की मग, जागरणाचं कोणाला पडले
जातो जेवाय जातो की.
मला बोकडाला बोलवलंय गावात.
जावा, तुम्हाला तेवढंच पाहिजे असतं ह्या.
<laughs> हा मग तेच मला पाहिजे असतंय. मी असं मग रोज कार्यक्रम बघणार मी, सोमवारचं कुठं लग्न इकडं जेवाय जाणार मी, लग्नातनं ह्याच्यातनं वाजले जेवाय जाणार, येणार जेवून तिकडून
आणि पप्पा जाते तर जागरणाला आणि मम्मी म्हणते डबा घेऊन या.
नाही पण तुम्ही काय जरी म्हणलं ना, लग्नातलं असं देवाच्या कार्यक्रमातलं ही घरच्यापेक्षा ती चांगली लागते,
बाहेर लागते. हा मग मग कसं
चव असते त्याला
चांगलं लागतं.
आहे, मग मी तिकडे जेवण येणार मग रोजची रोज. मग मग परत म्हणायचं नाही कुठं जेवला आणि काय केला, मला विचारायचं नाही.
बघते की मी.
होय असं आहे काय?
हम्म.
बर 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 बर.
आव बहीण तुमची आजारी आहे की मग
हम्म. बहीण आजारी आहे. हां हां. स्ट्रॉंग राहत नाही हो, अशी वाकडी होऊन पडती गारठ्यानं.
तुमच्या मेंगडी आहे, मेंगडीच आहे.
मेंगडी नाही, मेंग हात तुम्ही जर्किंग घालता, मी जर्किंग घालतोय का? म्हणजे मेंगळा कसा?
हा.
अरे माझ्याकडं कसं आहे, अशी स्ट्रॉंग पॉवर आहे माझ्याकडे, स्ट्रॉंग पॉवर.
आव त्या दिवशी फोन केलता मला तिनं, फोनवर बोलत बोलत आई म्हणली अगं योगिताला काय झालंय, बसली की थंड वाजून आली तिला.
होय. हा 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 थंड वाजून आले, थंड वाजून आली.
लगे भाड्यानं नेलं की ऍडमिटच केलं दही दवाखान्यात.
हां मग आपल्या आपल्याकडे तसं नाही चालत, माहीत आहे ना?
झाली तिला गोचिड ताप केला. एवढी कशी हागरी आहे दुखण्याला काय माहिती. आमच्यावर आहे की आम्ही काम करून आजारी पडत.
पण मी कसं आहे, तुझ्यावणीच आहे, तुझ्यावणीच आहे, तू बी तशीच आहे.
हा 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 आम्ही काय आजारी पडत नाही तिच्यावर.
तू तर काय लय, तू तर लगेच हा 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 अव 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 काय सांगावं मला ग, माझा हातपाय दुखायला लागला. ग ग ग ग ग ग ग.
हातपाय दुखायला लागलं आणि ते सलाईन लावायचं वेगळं पडतं.
<laughs> एवढाच्या तर लय खतरनाक ऍक्टिंग.
मला सलाईन लावलं सांगितलं तरी सुद्धा मी लावली नाही सलाईन.
<laughs> हा असं हो, आता माणूस आजारी पडला, माणूस काय म्हणतो, जरा थंड पाली असं ना, I I I I I हा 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 वा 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 वा. आम्ही कसं म्हणतो, आजारी आहे जरा, येतो इंजेक्शन मार, तसं नाहीच बायकांचं. हा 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 अगं bye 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 bye.
किती ओव्हर ऍक्टिंग करते हा.
<laughs> अहो लय ऍक्टिंग, मला तर लय हसा येतं मग. <laughs> अहो लोकांचं सांधा दुखत्यात आहे, पण नुसतं हां अरे पण सांगायचं सांगायचं काम आहे नुसतं सांगायचं, अहो अशी बोटं दुखते ते, असं दुखतंय, पण एवढं एवढून हा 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 हा
माणसाला दुखतं ही सांधण सांध दुखत्यात नुसतं. आता दोन दिवस झाले आबाळ आलंय तर बोट नुसते सुजून वरडून वरडून सकाळी गोळ्या आणले ते मला. सांगायचं काम आहे. लय
<laughs> लय एवढं मला हसाय पण येतं ना. <laughs> पण त्यावेळेस हसल्यावर आणा
असू द्या जाऊ द्या, ज्याला दुखतं ना त्याचंच कळतं काय होतंय ते कळतं त्याला.
हां असं आहे काय?
हा
पण मला हसावं तर ढापकाना काय तर बसायचं म्हणून मी हसत नाही, गपचूप आतल्यात हसतो मग मनातल्या मनात.
एवढं पण आम्ही नाही हे जावणी करत.
<laughs> त्यावेळेस लय ॲक्टिंग मला लय भारी वाटतं.
खावा आता
पण आता कसं भारी म्हणावं तर असं परत डोळं फाडून बघितल्यावर काय करायचं, म्हणून मी आपलं मनातल्या मनात हसतो.
असं असतं.
<laughs> बरं चला असू द्या, मला जायचं काम आहे, तुला बोलाय मला काय वेळ नाही, नंतर बोलतो मी.
नाही नाही होय.
हो हां आता हे र तुम्हाला हा हो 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 केलेली एक दिवशी दाखवतो.
हा.
<laughs> आता अशी असते त्यावेळेस अशी नसते हसत. तुम्हाला काय असं करणार, मला अंगावर येते, तुम्हाला काय होतंय तेव्हा, तुम्हाला काय नसतं, आम्हालाच होतंय असं तसं, लय डेंजर बघती तुम्हाला. तसं तर त्यावेळेचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, कसले डेंजर बायका बघते ना अंगावर येते सारखी, दवाखान्यात नाही नेले. हां
दवाखान्यात नाही माणूस जरी पण जायचं जरी ओकत आला तरी खिशात चिठ्ठी घालणार आणि गावात जाणार. असलं कुठं असतं वय?
<laughs> अहो जरा माणसाला स्ट्रॉंगपणा अंगात असला तर सगळे दुखणे पळून जाते ती.
हा हा होय, स्ट्रॉंगपणा सोसायचं म्हणजे कुठवर असतं या.
दुखणे दुखणे पळून जाते ते, स्ट्रॉंगपणा पाहिजे अंगात.
हो. हा माझ्यासारखं तर सोसतच नसेल. एक दोन इंजेक्शन केलं, एक पण इंजेक्शन नसल मला.
हा नसलंच पाहिजे, पाच पाच वर्ष
हा
हा
इंजेक्शन घ्यायचं नाही.
गप्प, दोन इंजेक्शन केली तुला.
गोळ्या इंजेक्शन काय चांगलं आहे काय शरीराला? जरा स्ट्रॉंगपणा पाहिजे ना.
हा तरी गोळ्या खाऊन सुद्धा तुमच्या जीवावर येतो एका महिन्यातनं दोन महिन्यात दवाखान्यात न्यायला.
बरं चला जाऊ द्या, असू द्या, लय आता बोलण्यात माझा काय वेळ घालू नको, माझी मी जातो काम आहो, बघू परत. हो
जावा,
तर चला जाऊ का?
बाय बाय, जावा.
हां.